पुंडलिक विठ्ठल. लागून या पाया विनवितो तुम्हाला करटाळी बोला मुखी नाम. तुमच्या सगळ्याच्या पाया पडून बोलतो माय. पोती ऐकायची म्हणून गप बसून डोकले घेऊन ऐकायची नाही, सावध ऐकायची. आणि या ठिकाणी सगळ्यांनी एकबार कुंडली म्हणा, नंतर कथेला चालू करू, तुमच्या वेळेच्यात पार करून देतो. पण एकबार सुंदर कुंडली म्हणा. पुंडलिका
मुरली हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञान रामचंद्र
राजा रामचंद्र
भगवान की रुद्र
जय,
महारुद्र.
हनुमान.
मान की जय.
वा माय वा, तुमच्यावर ओवळून ओवळून जाऊ वाटायले.
कुठं
एवढं सांगून मी नाही कुंडली म्हणणारे माईच्या पोटाला मरून येऊ वाटायले.
घ्या.
भरत विसरला भरत पण, हनुमान विसरला हनुमंत पण, दोघास आठवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
वा तटास्थ पूर्ण श्रीराम कथा त्रिवेणी संगम देव भक्तानी नाम. कथेचा अनुसंधान इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे की कथा सांग सांग म्हणून सांगण्यासाठी तयार मारुतरावाच्या कथा सांगत आहे. कथा सांगत असताना सावध असावं, कथा ऐकत असताना सावध असावं. आता सांगणाऱ्याने जीव तोडून कथा सांगायची आणि ऐकणाऱ्यावर डुकले घेऊन ऐकायची. आता जर डुकले घेऊन ऐकले तर कथा पदरात काही पडत नाही. रात्री एक ठिकाणी शक्तीला गेलतो माय, तिथं समोर अशी आजीबाई बसले, तिनं बसल्या बसल्या आता धडका घ्यायला लागली. धडका घेऊन पोती ऐकू नका, माझ्या मारुतराय कथा सांगतात.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कोण, पाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
हे हे चैतन्य पूर्ण चेतविले, दोघे विसरले दोन्ही पण, दोघेही असताना आपापणाला विसरले, कारण एवढं प्रेम होतं म्हणून दोघे विसरले. सांगणारा विसरला, ऐकणारा विसरला, पण देवाला चिंता पडले कार्य आठव करे कोण. हा
जीवन काळा सावध केली,
ए, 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 वा
प्राणशक्ती पाली.
कसा होता पाहिजे नाही.
आवाज चढेल नसतं तर लाईट जात
या ठिकाणी असताना जीवाना काळात सावध केली. आमचा पाय गुन्हाच असा आहे.
धडकलो.
या ठिकाणी असताना महाराज असताना नचाचेच पडलेले, मी कोण आहे याचंही भान राहिलं नाही, माझ्या राजारोष भारतालाही भान राहिलं नाही. एवढं बेभान होऊन ऐकलं तर असताना सांगितलेली कथा कळते बाबा. या वेळेला असताना इंद्रिया पाठवता केली, या ठिकाणी असताना जीवनाकाळा सावध केली, जीवनाकाळा सावध केली. अशा वेळेला काय काय होतंय, कस कसं होतंय सांगतो, वाच वागा.
चित्त चेतनेने धरीत मन पूर्व संकल्प आठवीत, बुद्धी निश्चयाते अंगीकारित, राम कार्यार्थ साधावया.
आहा, राम कार्यार्थ साधावया. भगवान राघव रामचंद्राचं कार्य साध्य करण्यासाठी अंतःकरणाच्या ठिकाणी प्रेम असावं. प्रेम जर प्रेम अंतःकरणामध्ये नसलं तुम्ही कितीही काही करा. काही जण म्हणतात आम्ही जन्मल्यापासून मरेपर्यंत भजन केलं. अरे किती जणांचं धुणं धुतलं या अगोदर बघा. भजन केलं याला किंमत नाही, भजन कितपत भावनेने केलं याला फार मोठी किंमत आहे बाबा.
अकस्मात सावध होय
होय
मने मज झाले काय हो
काय वा
उगाची एक तटस्थ आहे,
बोल.
बुद्धी निश्चयाते राम हो.
असं म्हणजे या ठिकाणी मला काय झालं असावं, मी या ठिकाणी तटस्थ काय आहे? या ठिकाणी असताना महाराज प्रश्न पडला की असताना काय मी तटस्थ आहे, कारण आपल्याला काय करायचंय, आपण आलोय कशासाठी हे अगोदर माणसाला भान असावं. ज्या वेळेला कळेल ना आम्ही कशासाठी आलोय त्यावेळेला असताना माणसाच्या जन्माला आल्याचा सार्थक आहे, अन्यथा आला तसा गेला. सोनाराने नळी फुंकेले इकडून तिकडे जाई वारे, या अवस्था माणसाचे होणे असं या ठिकाणी बोलतात.
करू पाहे उड्डाण, परते घातले लोटांगण, मज सनातन करिता पूर्ण करी प्रयाण करू पासी.
वा, या वेळेला महाराजांनी विचार केला, आता मला इथून लवकर जायचं आहे. जात असताना करो पाहे ओटान, ओटान करण्यासाठी महाराज तयार झाले. एवढ्यामध्ये राजा ऋषी भरताना लोटांगण घातला. हनुमंता जरा थांब, या ठिकाणी नवंतर आलेला आहे, आता मला या ठिकाणी सनद कर. आणि म्हणून लोटांगण घातला.
दादा हो, लोटांगण घालण्यासाठी माणूस सडपातळ असावा लागते, सडपातळ. लोटांगण घालण्यासाठी आगडबामचा बगडबा माणूस असावा. काल काकाच्या वारीला गेलतो, एक जण आला काकाच्या मंदिरात लोटांगण घातलं. लोटांगण घालताना डेरीवर टेकलं, पाय टेकले, पाय टेकले की मुंडका उचलायला आणि मुंडका टेकले की पाय उचलायले. वाच
भोजन करावे
वा
तीर्थ प्रसाद द्यावा ते, उपेक्षू नये अर्थाते तुम्ही निज चित्ते कृपाळू.
माते माते वा, तो कृपाळ आहे, तो कृपाळ आहे, कनवाळ आहे. त्या ठिकाणी सांगितलं भोजन करावे येथे, या ठिकाणी भोजन कर, मला असं कृपा प्रसाद दे आणि मला सणात केल्याशिवाय जाऊ नको. दादा कोण कोणाला म्हणतोय? राजा ऋषी भरत माझ्या हनुमानजीला बोलतात.
घरालिया श्रीराम भक्त पूजन करिता जाऊ देत, त्याच्या सकळ कर्माचा घात अघपात
जाऊ देत
ए जलद मध्ये जलद मध्ये घ्या, जलद मध्ये घ्या,
भोगी हो.
राईट, बिलकुल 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 ठरलेल्या गोष्टीप्रमाणे या ठिकाणी असताना साधू संत येते घरा, तोचे महादिवाळी दसरा, हे संत महात्म्याचं वाक्य आहे.
चांगलं जलद मध्ये घ्या.
पण आजकाल समीकरण बदललं दादा. साधू संत येते घरा, मूर्तीदार बंद करा. तसा मी नाही दादा, माझ्या घरी रामभक्त आहे, पूजा करावी तर लागते, हा माझा धर्म आहे. त्या धर्माला सोडून मी चालणार नाही. आणि मानवी जीवनाचा प्रवास पार करत असताना धर्म सोडू नका दादा. धर्म जर सोडला तर अधर्म व्हायला वेळ लागणार नाही, असं या ठिकाणी राजा ऋषी भरत बोलतात.
ऐसे निज धर्म विवंचना तू जाणतो श्री कपिनंदना, सर्वथा उदासीन करी मना म्हणून चरणा लागलो, येरे वारीला म्हणून चरणा लागलो.
हा बोला लागला. हा हा
त्वरित जैसा राम तैसा भरत वेळोवेळा पाया, त्वरित जैसा राम तैसा लागला.
घरात आता मला या ठिकाणी वेळोवेळा पाया लागता, कारण या ठिकाणी सांगितलं जैसा राम तैसा घरात. जसा राम आहे तसा भरत आहे. कारण या ठिकाणी असताना आम्हाला कोणी सारखंच आहे, आम्हाला राम असलं काय कोणी असलं काय सारखंच आहे, अशी अवस्था बोलतात. आणि माणसाने धर्म कवा सोडायचा नाही, कारण मी दास आहे म्हणला. बघा, राजाचं प्रजेनं ऐकावं, देव भक्ताचं देवानं ऐकावं, आणि नवऱ्यात नवऱ्यानं बायकोच ऐकावं. वाच वागा.
ऐकोनी कपीचे वचन भरत झाला हर्षवर्धन, तुझ सकळ धर्माचे दिग ज्ञान माझ टाळावा नका करीसी.
हा हा बोल.
सर्व श्री जन्म ब्राह्मण कुळशी सगुण गुण वेदशास्त्र पण आली आपण पूजवा बलत ऐसा हो का भक्त श्रीराम वदनी रत भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
हा आजी संत सर्वज्ञ कसं आहे असताना भक्त असो, मग राम भक्त आहे ना त्याला भक्त म्हणून समजा. पण माणसा गण लावला माळ घातल्याला बघितला नीटच बोलत नाही तो, नीट बोलतेच वाटतंय का? कारण तुम्ही कसलाही महाराज जर घरी आला, अरे नाही जेव घालला झालं तर ना घाला, किमान पाणी देऊन आदर सत्कार करा. पण माणसं तोंडसोख घेत येतं. मग मी शक्तीला निघालो, एक जर म्हणला कुठं निघालास, मी म्हणलं शक्तीला चालला. बरं झालं म्हणला, पोते चाटाय शकला तर नुकते खायला लागलाच म्हणले वाच
विश्वाचा भगवंताची सोये पूजितो दैवाचा परमार्थाचा से
साचा ज्ञानी आत्मा विश्वाचा. कारण जगाच्या पाठीवर अज्ञानी म्हणावा कोणाला, ज्याचा सर्वात होते विश्वास आहे त्याला ज्ञानी म्हणता येतं, कुणाला हे ज्ञानी म्हणता येत नाही. फिकर असं थंड वाजून आले मी का करायला वाच.
त्याचे करील जो उपेक्षा तो महादुःख दारुण भोगी अकल्पात पूर्ण ऊर्ध्वगमन सेना.
असं म्हणे या ठिकाणी तर जर यदा कदाचित जर संत महात्म्याला जर असताना आणि नाव ठेवले तर अकल्पापर्यंत नरकच भोगावा लागतो, नरक भोगावा लागतो.
शोभाबाई
म्हणून कधीच संत महात्म्याला नाव ठेवू नका. आणि जर नाव ठेवलं तर जन्माला आल्याचा सार्थक नाही असं या ठिकाणी बोलतात.
तू तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे सबाया अभ्यंतर साचे निश्चयाचे राम भजन.
निश्चयाचे राम भजन. माणसाने भजन करत असताना माणसाचा निश्चय असावा. तो का म्हणे वंश धान्य त्या नराचा ऐसा निश्चयाचा मेरू केला. जन्माला आल्याच्या नंतर मानवी जीवनाचा प्रवास पार करत असताना माणसानं निश्चय करून जगायला शिका. निश्चय करून जगल्याला कधीच फेल जात नाही, फुकट जात नाही. म्हणून माणसानं निश्चय करून जगा. हे एवढं आम्हाला करायचं अशी भूमिका मनाच्या ठिकाणी धरा असं या ठिकाणी बोलतात.
Hello hello.
ज्ञानी पर्याचे चतुर्भुज जग ब्रह्मरूप देखत ब्रह्मानंदी सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथ.
शांताबाई मस्के अर्ध सांगण्यासाठी या.
ब्रह्मे होत कपिना.
आता कारण ब्रह्मभूत अवस्था कोणाचे आणि मारुतरायाचे झालेले होते. या ठिकाणी आता सगळ्या ठिकाणी भगवंताची भूमिका त्याची होते. असं या ठिकाणी बोलता बोलता काय काय झालं, कस कसं झालंय सांगतो म्हणजे ऐका. हा
ऐसियासी देखो ना जो ना करी पूजन नमन तो महापापी पूर्ण राम दर्शन त्यास कैसे.
राम दर्शन त्या कैसे कसंही असू दे दादा, समोरून वारकरी आला ना त्याची पूजा करा, संत पूजन करा, कारण आमचा आपला धर्म आहे. आणि माणसाचा जन्म एवढ्यासाठीच आहे की आपल्याला असताना भगवंताची भक्ती करणं हा माणसाच्या धर्माचं कर्तव्य आहे. फक्त एवढं करा, बाकी काही करू नका असं या ठिकाणी बोलतात.
राम साधूचे दृष्टी राम साधूचे गाठी राम साधूचे पोटी सज्जन भेटी राम भेटे. राम साधूचे व्रती राम साधूचे स्थिती राम साधूचे भक्ती श्रीराम प्राप्ती सत्संगे.
श्रीराम प्राप्ते सत्संगे संताचे संगते मनमार्ग गते अकरा वासरे पती येणे पंते संत समागम एका देय परे व्हावे त्यांचे द्वारे स्वानयाचे. माणसाने जीवनामध्ये पंगत चुकले तरी चालेल, पण संगत चुकू देऊ नका दादा. संताचे संगत करा, निश्चित भगवंताची प्राप्ती होईल असं या ठिकाणी बोलतात.
राम सत्संगा तुरला राम सत्संगा विकला राम सत्संगा झाला राम राहिला सत्संगे.
भगवान प्रभू रामचंद्र कोणाच्या सोबत आहे? तुमच्या आचरण शुद्धीसोबत सत्संग, तुमच्या सत्संगासोबत राम आहे. तुम्ही जर म्हणत असाल आम्ही मोठे मोठे गंधा लावले, मोठ्या मोठ्या माळा घातल्यात आणि चांगले कपडे करून घालून रामायण सांगत फिरायला, राम तुमच्यात आहे का? अरे राम तुमच्यात नाही दादा, राम कोणामध्ये आहे? सत सत्संगाच्या आचरणामध्ये आहे. राम कोणामध्ये आहे? माऊली महाराष्ट्र ज्ञानोबाराय सांगतात, सकाळ तीर्थाचे धुरे जे का माता जे पितरे. आई वडिलांची सेवा करण्यामध्ये राम आहे तुमच्याजवळ. पण आमचं समीकरण बदललंय बाबा, आम्ही माय बापाला बाहेर घातलंय आणि सासरवाडीचा उतारा घरात कोंबलाय. वाचा
भक्त सभाय राम राव कपी स्वये भक्त राव भाग्य भेटला महाराव सभाग्य पाव केवळा मी.
सभाग्य पाहो केवडा मेया. भाग्य कुणाचा म्हणावा? भाग्यवंत मनोदया शरण गेले पंढरी राया. अरे ज्याला संतांचा सहवास लाभला त्याला भाग्यवंत म्हणा. कोणतीही माणसं भेटले जीवनामध्ये म्हणजे भाग्य आहे का? अजिबात नाही. भाग्यामध्ये तुम्हाला आता चांगले बायको, चार चार दोन लेकरं, चार दहा पाच नातू झाले म्हणजे भाग्य आहे का? अरे याला भाग्य म्हणता येत नाही दादा. तुम्ही जगलाव कसं आणि मरताना मरताव कसं, त्याला फार मोठी किंमत आहे.
ऐकोनी भरताचे उत्तर हनुमान झाला चिंतातुर भरता न बोलिया सत्वर कार्य काय कपिंद्र बोलत.
एवढं झाल्याबरोबर मारुतरायाला चिंता वाटू लागले. का चिंता वाटावे? अरे आपल्याला लांबपर्यंत जायचंय, पर्वत घेऊन जायचंय. एवढ्यामध्ये चिंतेच्या अवस्थेमध्ये मारुतराया राजा ऋषी भरताला काय बोलतात?
श्रीरामा तुझे वचन सर्वथा न उल्लंघावे पूर्ण, संकोचित अंतकरण ते सावधान अवधानी. सौमित्र पडिला विसरणे नाही घेतले जीवन, येथे मी करिता भोजन ते चिमुचेन रामनामी.
अशा प्रकारे राम म्हणजे भरत राय म्हणजे हनुमंतराय म्हणतात की बाबा हे म्हणले मी जर इथं म्हणले तर राम रे लक्ष्मण सचकित पडलेला आहे आणि मी जर खात पेत आणि जेवत बसलो हे दूषण लागेल म्हणले, हे अनर्थ आहे. अशा प्रकारे हनुमंतराया भरत राजाला बोलत आहेत.
श्रीराम बैसला सचिंत वानर भार शोक कुलिते, विभीषण दुखे तळमळत मजची येते आर केवी.
अहो राजे भरत राजे काय सांगावे, श्री राम कसे सचिंत बसलेत म्हणले, चिंताक्रांत बसलेत, मांडीवर मला लक्ष्मणाला गेले तर आता काय करावं, वानर जण सुद्धा सचिंत बसलेत, दुःखाग्नीत पडलेले आहेत, आता मी इथं खात पेत बसला तर ही मला दूषण लागल. अशा प्रकारे हनुमंतराय बोलत आहेत.
स्वामी भरता विनंती ऐक, मज द्यावे चरण उदके, संभावना सकळीके देण्याची देख अवली.
ओ स्वामी भरता, एवढा आहे का माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला म्हणले, तुम्ही मला चरणाचं उदक द्या, त्याने संतुष्ट होईल म्हणले, त्याने मला खाल्ल्या पिल्याचं फळ मिळेल, असं मला तुम्ही विनंती करू नका. खात पेत मी बसत नाही, का तर रामराज संकटामध्ये आहेत, सगळे वानर संकट आहेत, असं योग्य नाही, असं हनुमंतराया भरत राजाला बोलत आहेत.
तुझे चरण तीर्थ घेता विजयी होईले सर्वता, सौमित्र उठवीन तत्वता लंकानाथ जीवघात.
भरत राजे तुमचं जर चरण उदक घेतला तर जेवल्याच्या पलीकडे आहे म्हणले, एवढं श्रेष्ठ तीर्थाचं महिमान आहे म्हणजे तीर्थ म्हणजे महान आहे आणि तुमचं ते चरण तीर्थ द्या मला, सर्वच तुम्हाला मला पावन होते. अशा प्रकारे पुन्हा पुन्हा हनुमंतराय विनंती करत आहेत.
उभवली रामराजाची गुढी तुटेल देवाची बांधवाडी, सीता सोडवीन तातडी येथे रोकडी आणीन, म्हणून चरणी ठेविला माता. तव भरत नमो मागुता काही विनवित कपिनाथा, ते तत्वता ऐकावे.
या ठिकाणी असे भरताने चरणावरती माथा ठेवला. त्यावेळेला असताना काय काय बोलतात, कस कसं बोलतात, दोघांचा संवाद या ठिकाणी असताना सावध म्हणजे ऐका. हा.
श्रीराम दर्शना चित्त बहुत झालो उत्कंठित, आज्ञास्तवालो काही मत चालेना बाण तुझ सवे देईन त्यावरी करी आरोहण माझे वरच्या लोटांगण श्रीराम आपण करावे.
चाले ना. मारुतराय सांगतात माझा आता रामदर्शनात चित्त उद्विग्न झालेलं आहे, मला जायचंय. भरताला सांगितलं दादा चिंता करू नको, बाण देतो, बाणावर बस. सरारा तिथपर्यंत
हेतु केली कृत्य कृते झालो तुझे निसनात तू कृपाळू श्रीराम भक्त मनोगत रक्षावे.
हा
श्रीराम नाम स्मरता तुझ श्रम नाही सर्वता जाणून माझे मनोगता वचनार्था संपादी.
श्रीराम जय राम जय जय राम हे चिंता तुझ्या मुखामध्ये तुला थकवा येत नाही. माझं मनोगत जाण, मला लवकर जाऊ दे दादा. हा
ऐकोनी भरत वचन हनुमान हनुमंत विस्मय पण कोण उल्लंघी तुझे वचन म्हणून चरणा वंदिले.
या ठिकाणी असताना चरणाचं वंदन कोणी असताना हनुमंताने केला. कोण उल्लंघे तुझे वचन. दादा तो असताना जैसा राम तैसा भरत, सुरुवातीची ओळी सांगितलेली, जसं राम आहे तसाच भरत आम्हाला आहे, तुझं वचन कोण उल्लंघन करणार नाही असं या ठिकाणी बोलतात.
दोन्ही पडिले मौन राहिला दोन्ही कर जोडून एरी चापी सजोनी गुणी बाण तिसरी बाण लाविला.
सिद्धिवान लावेला. लगेच म्हणले आता धनुष्यबाण हातामध्ये घेतला आणि धनुष्याला बाण लावला, त्याच्यावर बसवून मारुतीला पाठवणार आहे. पाठवत असताना काय होता?
भरत प्रेम अद्भुत प्रेमे बांधिला कपिला सर्वथा काही न चले मते बैसे पर्वता सहे बाणाग्री.
आहा मत मत सर्वता काही नचले माता वैसे पर्वताचा बाणाग्रे. प्रेमाने बांधून घेतलं होतं. व्यवहार कोणताही असू द्या, प्रेमाने काम होतं. व्यवहारामध्ये एक मन आहे, प्रेमाने पर्वत उचलल पण विरोधाला काडी उचलणार नाही. मारुतरायाला आतापर्यंत थांबवून घेतलं होतं प्रेमानं, पार बाणावरती बसून पाठवण म्हणजे गोळवण करत आहे. अशा वेळेला काय झालं ऐकत आहो.
करोनी प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागून वाणीची आज्ञा करीन आरोहण येई संधान येऊजिले.
हा हा मागोना ये रे संधान योजले बाणे करणे आरोहाना. प्रदक्षिणा केली, नमन केला, चरण तीर्थ मागून घेतला. मला जायचंय लवकरात लवकर परवानगी द्या.
कोडी काढोनी कानडी वरी बैसविला परवडी गुणी झोडोनी झराडी बाण कोडी अडिला.
हे हे परवाने ए क्रोडे वरे बैसविला परवडे, वरे मारुतराला पर्वत असा बसवला गेला.
धनुष्याला बाण लावला आणि बाण लावून काय काय केलं ऐकता.
करुणिया नाम स्मरण
ए हे
भरते सोडीला निज बाण, कपी करुणिया राम स्मरण गगनासी बाण उसळला.
बाण लागला बाण उसळला. श्रीराम जय राम जय जय राम. चिंतन म्हणजे कोणी राजा ऋषी भरताने केलं. बाण सोडला, आकाशामध्ये बाण कसं गेला?
हनुमान जात गगनात गगनावघे लखलखीत दिव्य तेज अद्भुत तेज भास्वत आच्छादे.
लक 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 लक. अगोदर ते औषधी तेज होत, पुन्हा बाणाचं तेज डेकोरेशन लावल्यासारखं चमकत आकाशामध्ये बाण गेला. गेल्यानंतर पर्वताचा मारुतराय दिसले कसे?
दिव्य दुदंबी सुरवरी स्वर्गी इंद्र हटिले भेल पुष्पवृष्टी सुरवरी केली श्री कपीच्या.
हे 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 कोणाला कशाचा पडलेला असेल, मारुताला कशाचा पडलेला असेल, देवाने पुष्पवृष्टाव मारुतरायावर केला.
गंधर्वा गंधर्वाचे गायन सीतांचे जय जय कार्य गर्जन देवगणाचे रोदन कपीचे गर्जन निज गजरे.
अरे गर्जना त्या ठिकाणी असताना मारुतराय श्री राम जय राम जय जय राम देवांगणा नाचू लागल्या, देव चंडाल म्हणजे गायन करू लागले. असा जयघोष त्या ठिकाणी म्हणजे होऊ लागला.
विजय झाला कपिनंदन
आहा
आता ते उठवील स्वती निवटोनिया राक्षस बाळ दर्शना कपींद्र चलिला.
वा, असं म्हणजे या ठिकाणी असताना आकाशामधून जात असताना देवलोक बोलायला लागले. आता या ठिकाणी औषध घेऊन चाललाय. आता म्हणले लक्ष्मण उठणार आहे, राजा रावणाला मारेल, आम्ही मोकळं होईल. एवढ्यामध्ये काय झालं दादा?
तुटेल देवाची बांधवाडी नृत्य करीती तागडी स्वर्गी होण्या गुणी जय जयकारी गरजती.
जय जय कार्यामध्ये देवलोक गरजायला लागले. आता आम्ही मोकळं होणार. आनंद आनंद उत्सव कोण आणि देवलोक करायला लागले.
स्वर्गी हर्षिताती सुरगणा वेगी जात सेवायु नंदन आकाश मार्गे शोभायमान शने गमन दिगंत.
जने गमन दिगंत आकाशामधून सरारा माझे मारुतराय चाललेले आहेत. अगोदर त्या व्यक्त्यांचा आहे, पुन्हा बाणाचा वेग वेग आहे. सगळ्याला आनंद झाला. अशा आनंदाच्या भरामध्ये इकडे काय काय झालं, कस कसं झालं?
कडे रघुनंदन
वा
झाला अत्यंत
उद्विग्न
उद्विग्न सावध पर्या सावधपणा
वा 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 वा.
मार्ग निरीक्षण मांडिले.
ऐका दादा, इकडे जगाचा बाप भगवान.